स्वामी भव्य ग्राहक पेठ दहा ते चौदा ऑक्टोबर दरम्यान भव्य प्रदर्शनाचे आयोजन. दापोली विद्यापीठ शेजारी स्थित विश्वेश्वरय्या हॉल येथे स्वामी भव्य ग्राहक पेठचे भव्य प्रदर्शन दहा ऑक्टोबरपासून ते चौदा ऑक्टोबरपर्यंत पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सौ कृपाताई घाग यांच्या हस्ते झाले, तर नगरसेविका सौ प्रीती शिर्के उपस्थित राहून कार्यक्रमास मान्यता दिली. या प्रदर्शनाचे आयोजन धनश्री मनीष कस्तुरे आयोजक स्पॉन्सर व सौ नेहा वाडकर यांनी केले.
आज अ, विद्यापीठ विश्वेश्वरय्या हॉल इथे स्वामी अ, भव्य ग्राहक पेठ दापोलीतील तसेच दापोली तालुक्यातील खेड तालुका असेल, जवळपासचे इथे शहर असतील, त्यांच्या स- अ, त्यांच्या तिथे राहणाऱ्या महिलांसाठी एक दर्जी महिलांसाठी एक अ, चांगली पर्वणी इथे आज आपण बघतोय. खरंच अ, ह्या एवढ्या प्रमाणात इथे स्टॉल बसू शकतात अ, असं आम्ही इथे यायच्या आधी कल्पनाही केली नव्हती आणि त्याचं सगळं श्रेय मी अ, अर्चना वाडकर काकी, त्याचप्रमाणे अ, त्यांच्या अ, सा- सहयोगी कस्तुरे वहिनी अ, यांना देईन. अ, त्याचप्रमाणे तुम्ही आज इथे बघताय की अ, अगदी अ, इथे आल्यापासून म्हणजे आपल्याला दिवाळीची खरेदी करायला बाजारात आपण जिकडे तिकडे फिरत असतो, त्यापेक्षा महिलांनी इथे पाऊल टाकावं आणि काही वस्तू न घेता जाऊ नये असं होणारच नाही. अ, दापोलीतील सगळं सर्व नागरिकांना, मोस्टली दर्जी महिलांना मी सांगेन की इथे आल्या आल्यावरती अ, आपल्या सणासुदीसाठी छान छान साड्या आहेत, बेडशीट्स आहेत, परत इमिटेशन ज्वेलरी आहे, आपल्याला लागणारे हल्ब हर्बल प्रोडक्ट्स आहेत. त्याप्रमाणे दिवाळी ही अ, खाद्यपदार्थ आणि अ, आपलं फराळ याच्याशिवाय अधुरी असते. आमच्या अ, हेरम अपार्टमेंट अ, यांनी अ, त्या ग्रुपने छानसं असं म्हणजे दरवर्षी त्यांचं फराळाचं अ, हे असतं, नियोजन असतं, त्याप्रमाणे यावर्षी छान छान पदार्थ लावलेत. त्याचप्रमाणे साड्यांचं इथे बघाल तर भव्य प्रदर्शन आहे. अ, मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण लोकल इथल्या लोकांना अ, जास्तीत जास्त अ, प्रोत्साहन देण्यासाठी दापोलीतील सगळ्या महिलांनी इथे येऊन खरेदी करावी आणि अ, आपल्या सगळ्या महिलांनी इथे प्रोत्साहन द्यावं. आणि मी सगळ्या पुन्हा एकदा मला या उद्घाटन उद्घाटनासाठी बोलवल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानेन.
नमस्कार, मी सौ धनश्री मनीष कस्तुरे, डी ड्रीमलाईन टेक्स्टाईल कंपनीची प्रोप्रायटर. आज स्वामी ग्राहक पेठेच्या भव्य मेळाव्याच्या आयोजनाच्या निमित्ताने नगराध्यक्ष कृपा घाग मॅडम आणि नगरसेविका शिर्के मॅडम उपस्थित राहिला, याच्याबद्दल त्यांच्या दोघांचे खूप खूप आभार आहे. आणि ह्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने ह्या सगळ्या एकत्र येऊन इथे जे स्टॉल्स अरेंज केलेले आहेत त्या स्टॉल्स चा माहिती घेतली सगळ्यांकडून आणि त्यांना प्रोत्साहन दिले. त्यांच्यासाठी त्यांच्याकडून बरीच पॉझिटिव्हिटी स्टॉलधारकांना मिळालेली आहे. आणि दिवाळीच्या निमित्ताने दिवाळीसाठी लागणारे सगळे साहित्य आम्ही इथे उपलब्ध करून देत आहोत. आणि दापोलीतले जेवढे इच्छुक ग्राहक आहेत ते इथे येऊन दिवाळीची खरेदी करू शकतात आणि त्यांना माहिती पण मिळेल की दापोलीमध्ये कोणकोणत्या महिला कोणकोणता व्यवसाय करत आहेत, कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन ते स्वतःच्या ॲक्टिव्हिटीज राबवत आहेत. हे जर त्यांनी इथे स्टॉलला येऊन व्हिजिट केली तर बरीच माहिती त्यांना मिळेल. तर दापोलीतील ग्राहकांना माझे असे आवाहन आहे की स्वामी ग्राहक पेठेला येऊन त्यांनी व्हिजिट केले पाहिजे. Thank you.
नमस्कार, मी वैष्णवी खाडे. मी कोल्हापूरवरून आली आहे आणि खूप छान असं एक्झिबिशनचं तयारी केलेली आहे. मी फ फर्स्ट टाइमच करते आणि मॅमनी पण खूप जास्त सपोर्ट केला याच्यासाठी. मी हँडमेड ज्वेलरी बनवते. मी कोल्हापूरवरून आले आणि खूप छान जास्त छान एक्सपिरियन्स आहे. आणखीन दोन दिवस आहेत माझे. तर मला माझी विनंती आहे सर्व दापोलीकरांना की प्लीज नक्की इथं भेट द्या. खूप छान छान वस्तू आहेत आणि खूप भव्य असं हे आहे, एक्झिबिशन आहे. Thank you.
प्रदर्शनात स्थानिक तसेच बाह्य विक्रेते विविध प्रकारच्या ग्राहक वस्तूंची उत्कृष्ट माहिती व प्रदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाच्या शेजारी विद्यापीठ परिसरात मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित आहे. प्रदर्शनाची माहिती: स्थळ विश्वेश्वरय्या हॉल शेजारी विद्यापीठ, दापोली. कालावधी दहा ते चौदा ऑक्टोबर. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी आठ. दापोलीतील नागरिकांसाठी हे एक सुवर्ण संधीचे सामाजिक व व्यापारी महोत्सव ठरणार आहे.
आज इथे स्वामी ग्राहक पेठेचे जे भव्य दिव्य रूप आपण बघतोय त्याच्या पूर्ण क्रेडिट त्याच्या सर्वे सर्वा वाडकर काकी यांचे मी आज इथे आमच्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करते आणि त्यांच्या या स्वामी ग्राहक पेठेला शुभेच्छा.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, विद्या न्यूज, दापोली.